नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत गट क आणि गट ड पदांची पर्मनंट भरती केली जाणार आहे. मित्रांनो, यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून 28 फेब्रुवारी 2025 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. यामध्ये शिपाई, लिपिक, माळी, चालक, कृषी सहाय्यक सारखे पदं असणार आहे, ज्यासाठी तुम्हाला 15,000 पासून 81,100 पर्यंत पगार दिला जाणार आहे. यासाठी मित्रांनो कसं अप्लाय करायचं, कोण कोण अप्लाय करू शकतं, संदर्भाची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, कोकण कृषी विद्यापीठ दापोली यांच्यामार्फत गट क आणि गट ड वर्गातील 249 पदांची बंपर भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 28 फेब्रुवारी 2025 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. अर्ज तुम्ही www.dbskkv.org या संकेतस्थळावरून करू शकणार आहे. यामध्ये गट क संवर्गातील 45 पदं तर गट ड संवर्गातील 204 पदं असे एकूण 249 पदांची बंपर वॅकन्सीज भरल्या जात आहे. यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांना लवकरात लवकर अप्लाय करायचं आहे. प्रत्येक पदासाठी काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं त्याचे देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. कनिष्ठ संशोधन सहाय्यक हे जे पद आहे ज्यासाठी 35,400 ते 1,12,400 इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. या पदासाठी कृषी उद्यानविद्या विद्याशाखेची पदवी परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठी देखील मान्यताप्राप्त विद्यापीठातून स्थापत्य अभियांत्रिकीची पदवी किंवा पदविका उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. हे जे पद आहे या पदांसाठी 200 गुणांची तुमची एक्झाम या ठिकाणी घेतली जाणार आहे, ज्यासाठी 2 तासाचा अवधी दिला जाणार आहे. एकूण 100 प्रश्न या एक्झामसाठी तुम्हाला विचारले जाणार आहे. पुढचं जे पद आहे लिपिक हे पद आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त मराठी टंकलेखनाचा 30 शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी टंकलेखनाचा 40 शब्द प्रति मिनिट इतका स्पीड तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. कृषी सहाय्यक या पदासाठी देखील कृषी, उद्यानविद्या, वनशास्त्र हे दिलेल्या विषयातून तुमची पदवी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. 200 गुणांची एक्झाम तुमची या ठिकाणी घेतली जाणार आहे. त्याचप्रमाणे वीजतंत्रीसाठी देखील 200 गुणांची एक्झाम असणार आहे. यासाठी HSC परीक्षा आणि औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील वीजतंत्री प्रमाणपत्र उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त 1 वर्षाचे NCVT व्यवसायाचं प्रमाणपत्र देखील या ठिकाणी आवश्यक असणार आहे. असेच मित्रांनो, प्रत्येक पदासाठी तुम्ही तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन चेक करू शकणार आहे, त्याचा एक्झाम पॅटर्न या ठिकाणी चेक करू शकणार आहे. यामध्ये काही जे पद आहे मित्रांनो त्या पदांसाठी 60 गुणांची व्यावसायिक चाचणी आणि 40 गुणांची शारीरिक क्षमता चाचणी घेतली जाणार आहे, ज्यामध्ये यंत्रचालक बोट असेल, तांडेल असेल, प्रत्येक पदासाठी काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं हे तुम्ही चेक करू शकणार आहे आणि तुमच्या एज्युकेशननुसार तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. या व्यतिरिक्त कुशल मासेमार, मासेमार या पदांसाठी देखील तुम्ही बघू शकणार आहे 60 गुणांची व्यावसायिक चाचणी आणि 40 गुणांची शारीरिक क्षमता या ठिकाणी चेक केली जाणार आहे.
शिपाई या पदासाठी मित्रांनो 15,000 ते 47,600 इतका पगार दिला जाणार आहे. माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. 200 गुणांची या ठिकाणी तुमची एक्झाम घेतली जाणार आहे. माळी, पहारेकरी, स्वच्छक, मदतनीस, मजूर यांसारख्या पदांसाठी देखील तुम्ही बघू शकता काही पदांसाठी चौथी परीक्षा तर काही पदांसाठी सातवी तुमची उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. या पदांसाठी देखील 60 गुणांची व्यावसायिक चाचणी आणि 40 गुणांची शारीरिक क्षमता तुमची चेक केली जाणार आहे. आता अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम मित्रांनो तुम्हाला A4 साईजच्या पेपरवरती जो अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे तो तुम्हाला प्रिंट करायचा आहे आणि दिलेल्या ॲड्रेसवरती 28/2/2025पर्यंत पाठवायचा आहे. ॲड्रेस तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. कुलसचिव डॉक्टर बाळासाहेब सावंत, कोकण कृषी विद्यापीठ, दापोली, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी तो पाठवणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, 28/2/2025 रोजी तुमचं वय 18 ते 38 दरम्यान असेल तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी 43 वर्षापर्यंत वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त दिव्यांग, पदवीधर, पदवीधारक, अंशकालीन उमेदवारांसाठी देखील वयाची विशेष तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. यामध्ये मित्रांनो राखीव खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये तर मागास प्रवर्गासाठी 900 रुपये इतकं परीक्षा शुल्क पे करणं आवश्यक असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही दोन पद्धतीने या ठिकाणी पे करू शकणार आहे. यामध्ये पहिलं जे पद्धत आहे त्यामध्ये तुम्ही शुल्क जे आहे ते रोख स्वरूपात रोखपाल सहाय्यक नियंत्रक 1 लेखा 1 शाखा कुलगुरू कार्यालय डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली येथे जाऊन समक्ष जमा करणं आवश्यक असणार आहे. जमा केल्यानंतर त्याबाबतची मूळ पावती तुम्हाला अर्जासोबत जोडणं आवश्यक असणार आहे किंवा तुम्ही DD स्वरूपात देखील या ठिकाणी पे करू शकणार आहे. DD जो आहे तो तुम्हाला नियंत्रक डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली यांच्या नावे State Bank of India Dapoli या शाखेवरती देय असलेला काढणं आवश्यक असणार आहे. कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेचा DD तुम्ही या ठिकाणी काढू शकणार आहे, मात्र DD जो आहे तो तुम्हाला अर्जासोबत जोडणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त परीक्षा पद्धती आणि परीक्षेचं स्वरूप तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. मित्रांनो, ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करताय त्या पदाची जी शैक्षणिक अर्हता आहे त्या शैक्षणिक अर्हतेच्या दर्जाच्या लेवलचे प्रश्न तुम्हाला या एक्झामसाठी विचारले जाणार आहे. या व्यतिरिक्त मराठी आणि इंग्रजी या विषयाचा प्रश्नपत्रिकेचा दर्जा मात्र तुमचा माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे 12वीच्या लेवलचा असणार आहे. आता उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिल्या आहेत, त्या तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे. यामध्ये जे काही पदं आहे या पदांपैकी 50% पदं हे प्रकल्पग्रस्तांसाठी असणार आहे. अशा प्रकल्पग्रस्तांना 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती प्रतिज्ञापत्र सादर करणं आवश्यक असणार आहे. बाकी उमेदवारांना एकापेक्षा अधिक संवर्गासाठी अर्ज जर करायचा असेल तर प्रत्येक संवर्गासाठी तुम्हाला स्वतंत्र अर्ज करणं आवश्यक असणार आहे आणि तसेच स्वतंत्र परीक्षा शुल्क भरणं देखील बंधनकारक असणार आहे. जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही या ठिकाणी अर्ज करतेवेळी देणार आहे तो चालू स्थित असलेला देणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती आणि मोबाईल नंबरवरती तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. याबाबत सविस्तर अपडेट तुम्हाला www.dbskkv.org या संकेतस्थळावरनं वेळोवेळी दिलं जाणार आहे. मित्रांनो, अर्जाचा नमुना तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. सर्वप्रथम तुमचा फोटोग्राफ तुम्हाला या ठिकाणी लावायचा आहे. जे तुमचे पर्सनल डिटेल असतील, एज्युकेशनल डिटेल असतील किंवा काही एक्सपिरियन्स डिटेल असतील ते तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित फिलअप करायचे आहे आणि दिलेल्या ॲड्रेसवरती 28 तारखेपर्यंत तुम्हाला ते पाठवायचं आहे. अर्जासोबत तुम्हाला हे लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र पाठवणं देखील आवश्यक असणार आहे. त्याचा देखील नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. अशा पद्धतीने मित्रांनो अर्ज, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, त्याचबरोबर तुमचे जे शैक्षणिक डॉक्युमेंट आहे ते सर्व तुम्हाला एका इन्व्हेलोपमध्ये व्यवस्थित पॅक करायचे आहे. ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करत आहे त्या पदाचं नाव त्या इन्व्हेलोपवरती लिहायचं आहे आणि दिलेल्या वेळेमध्ये तुम्हाला ते दिलेल्या ॲड्रेसवरती पाठवायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो अर्ज करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.